नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या किचनमध्ये. आज मी पहिल्यांदाच फणसाची भाजी बनवत आहे. तर ती भाजी अतिशय छान झणझणीत अशी मटणासारखी अगदी टेस्टला झालेली आहे. जे लोक नॉनव्हेज खात नाहीत त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. अशाच पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इथं मी अर्धा किलो फणस घेतलेला आहे आणि तो बाजारातून कट करून आणलेला आहे. इथं मी आठळ्यांचाही वापर केलेला आहे. तुम्हाला जर आवडत नसतील तर तुम्ही काढून टाकू शकता.
त्या
आठळ्याही खूप पौष्टिक असतात. त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकून शिजवून खाल्ल्या त्याही खूप छान लागतात. मी फणस धुवून घेतलेला आहे आणि आता कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी त्यामध्ये मी एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ घातलेला आहे आणि ते पूर्ण फणसाला आपण लावून घेणार आहोत. आणि त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी ओतलेलं आहे आणि आता कुकरला लावून दोन ते तीन शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. कुकरच्या शिट्ट्या होते तोपर्यंत आपण भाजीसाठी लागणारा मसाला तयार करून घेतोय. त्यासाठी कांदा, ओलं खोबरं, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी, आलं लसूणही घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण खडे मसाले भाजून घेणार आहोत. त्यासाठी मी दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा जिरे, चार लवंगा, चार काळी मिरी आणि थो छोटा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे आणि एक का हिरवी वेलची घेतलेली आहे, तीही भाजून घेणार आहोत. आता त्याच पॅनमध्ये मी थोडं तेल टाकून घेतलेलं आहे आणि आता आपण कांदा चांगला भाजून घेणार आहोत. इथं मी दोन छोटे कांदे घेतलेले आहे स्लाइस करून आणि चांगले लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत आपण. त्यामध्येच आपण आता पहिल्यांदा ओलं खोबरं टाकणार आहोत. ओलं खोबरं भाजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे पहिल्यांदा ओलं खोबरं भाजून घेणार आहोत. कांदा आणि खोबरं चांगलं भाजून घ्यायचं म्हणजे त्याचीच टेस्ट भाजीला छान येते आणि दाटपणाही चांगला येतो. आता आपण त्यामध्ये सुकं खोबरं टाकणार आहोत. खोबरं किती घ्यायचं ते तुमच्या भाजीच्या अंदाजावर तुम्ही कमी जास्ती करू शकता. मी इथं अर्धी वाटी खोबरं ओलं खोबरं घेतले आणि अर्धी वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे. खोबरंही बघा असं लालसर झाल्यावर आपण काढून घ्यायचं आहे. आणि हे सर्व मसाले आपण आता थंड करून घेणार आहोत. वाटणामध्ये भाजलेला ओला मसाला, आलं लसूण आणि कोथिंबीर आणि जो ग आपला जो गरम मसाला भाजलेला आहे तो एकत्रच आपण वाटून घेणार आहोत. वाटणामध्ये लागेल तसं थोडं थोडं गरम पाणी घालून आपण चांगलं वाटून घ्यायचं आहे. आपला फणसही शिजलेला आहे आणि मसालाही झालेला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी मी कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि थोडे जिरे टाकलेले आहेत. फोडणीमध्ये मी आता एक तेजपान टाकणार आहे. ते वाटणामध्ये टाकायचं नाही, नाहीतर स्ट्रॉंग होतो मसाला आपला. आता यामध्ये मी कढीपत्त्याची चार पाच पानं आणि हिरवी मिरची टाकलेली आहे चिरलेली आणि कांदा एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, तो आपण चांगला परतून घेणार आहोत. आता यामध्ये मी चार पाच कळ्या ठेचलेला लसूण घालणार आहे, त्यामुळे फोडणी छान बसते. कांदा आणि लसूण चांगलं लाल होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता फोडणीमध्ये आपण तयार वाटण टाकून चांगलं भाजून घेणार आहोत. वाटण जर बारीक वाटलं तर भाजीला चांगला थिकनेस येतो.
तर बऱ्यापैकी आपला मसाला भाजून झाला आहे.
आपला मसाला आता बऱ्यापैकी चांगला भाजून झालेला आहे.
त्यामध्ये आता आपण हे बाकीचे मसाले घालणार आहोत.
तर त्यामध्ये आपण आता कोरडे मसाले टाकून घेणार आहोत.
त्यामध्ये मी थोडंसं हिंग टाकणार आहे.
त्यामध्ये थोडंसं मी हिंग टाकणार आहे. हर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आपण यामध्ये. आता आपण यामध्ये एक चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, तर ही कलरसाठी मी टाकलेली आहे. आता आपण यामध्ये दोन चमचे कांदा लसूण मा मसाला टाकणार आहोत. हा घरचा वापरलेला आहे, तुम्ही बाहेरचा विकतचा वापरला तरी इथं मसाले करपू नयेत मी म्हणून मी वाटणाचं थोडंसं पाणी यामध्ये ओतलेलं आहे.
चालू शकतो.
मसाला भाजणं अतिशय गरजेचं आहे. तेल सुटेपर्यंत चांगला मसाला भाजून घ्यायचा आहे. हे पहा, तुम्हाला दिसत असेल ह्या मसाल्याच्या भोवती तेल सुटलेलं आहे, अगदी लाल तवंग आलेला आहे. तर आपला आता आपण फणस त्यामध्ये टाकणार आहोत. फणस शिजला आहे का हे चेक करून बघायचं. फणस असं हातानं तुटत असेल तर समजायचं की फणस आपला शिजलेला आहे. माझा फणस अगदी मऊ शिजलेला आहे. तर आपण आता त्यामध्ये ओतून घेणार आहोत. फणसामध्ये राहिलेलं जे पाणी आहे ते सुद्धा मी यामध्ये ओतणार आहे, त्यामुळे ती टेस्टही त्या भाजीमध्ये उतरते. ही भाजी मी लथपथीत अशी करणार आहे की जेणेकरून भाताबरोबर आणि भाकरीबरोबर दोन्हीबरोबर खाता येईल. तुम्हाला सुकी हवी असेल तर तुम्ही थोडीशी ड्राय करू शकता अजून, पण ही भाजी अशी लथपथीतच छान लागते असं मला वाटतं. आता वरून थोडी कोथिंबीर टाकून आपण सजवून घेणार आहोत. भाजीचा एकदम सुंदर असा वास घरामध्ये सुटलेला आहे. तर तुम्ही ही भाजी नक्की करून पहा आणि कशी झाली मला कळवा. टेस्टला एकदम भाजी छानच मसालेदार अशी लागते. तुम्ही नक्की ट्राय करून पहा ही भा फणसाची भाजी. तुम्हाला जर हा फणसाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्समध्ये शेअर करा. धन्यवाद.